धुळे लोकसभा निवडणूक आता तोंडावर आली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारांसाठी चढाओढ सुरू आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा, तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलाण विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या लोकसभा मतदारसंघात गेल्या पाच वर्षात मतदारांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी कोणकोणते विकास कामं केली, तरुणांना रोजगार तसेच येथील शेतकऱ्यांच्या कोणत्या समस्या सोडवल्या, या संदर्भात Maza Maharashtra न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल ठाकूर यांनी राजकीय आराखडा या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील मुंगसे गावातील नागरिकांच्या त्यांनी प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. पाहूया.
नमस्कार, माझा महाराष्ट्राच्या राजकीय कार्यक्रमात आखाडा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. मी विशाल ठाकूर. आज आपण आलोत मालेगाव तालुक्यातील मुंगसे गावात. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, राजकीय उलथापालथ चालू आहे. नेमकं नागरिकांना काय वाटतं, धुळे लोकसभा मतदारसंघातील या नागरिकांच्या त्यांच्या नेत्याकडनं, त्यांनी निवडून दिलेल्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा त्यांच्याकडनं जाणणार आहोत. साहेब नमस्कार, माझा महाराष्ट्रात आपलं स्वागत आहे. तुमचे सध्याचे धुळे लोकसभाचे खासदार नेमके कोण आहेत आणि तुमच्या खासदाराने आतापर्यंत काय कामं केलीत?
सध्याचे धुळे लोकसभा अं, चे खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे हे आहेत आणि आतापर्यंत खासदारकी या निधीमधून अद्याप तरी कुठलंही काम झालेलं नाही आणि मुंगशाला साहेबांची भेट देखील अजून झालेली नाही. तर अ, आमची अपेक्षा होती की साहेब भेटतील, परंतु त्यांना तशी इंटिमेशन गेली नसेल किंवा काय, परंतु आतापर्यंत साहेबांची भेट झालेली नाही.
तुमच्या परिसरात काय प्रामुख्याने कामं अजून पेंडिंग आहे जी केली गेली पाहिजे?
नमस्कार, अ, मी डॉक्टर बबन सूर्यवंशी. अ, अशोक भामरे सॉरी भामरे सर आमच्याकडे आतापर्यंत अद्याप आलेले नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आमचा अ, जो परिसर आहे हा गिरणाच्या उजव्या कालव्यात येतो. पस्तीसशे एकोणनव्वद छत पस्तीसशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्र आमचं अ, खरीपाचं ओलिताखाली आहे या, या, याच्या ह्या पाटाचा, परंतु ह्या पाटाचा आम्हाला बिलकुल उपयोग होत नाही. पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्राच्या आम्ही फक्त आमचे धरणं भरतो, परंतु धरणं भरण्यासाठी पण आम्हाला खूप रिक्वेस्ट करून आम्हाला धरणं भरावे लागतात. पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्र आमचं जे आहे, पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्र खरीप क्षेत्र, खरीपसाठी आमचा पाट आम्हाला बळीराम डॉक्टर हिरे यांनी काढून दिलेला आहे, पण त्या पाटाला पाणी येत नाही. पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्र खरीपाला आम्हाला पाणी बिलकुल भेटत नाही. आम्हाला कमीत कमी आमचं जे हक्काचं पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्राचं खरीप खरीपाचं पाणी ते रेग्युलर आलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि त्या पाटाच्या ज्या सायपणी आहेत त्या सायपणी आमच्या नुसतं बदलून दिल्या पाहिजे. हा, जुन्या साईपणी आहेत त्या त्या साईपणी बदलल्या पाहिजे, त्या साईपणी मोठ्या केल्या पाहिजेत आणि आम्हाला जे आमचं पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्र आहे ते कायम ओलिताखाली खरीप हंगामात पाहिजे, एवढीच आमची साधी अपेक्षा आहे. आमचे शेत आमचे जेवढे शेतकरी आहेत सगळे शेतकरी कुटुंब त्या पाटावर उदरनिर्वाह करतात. त्या पाटावर आमचं इथलं सगळं क्षेत्र म्हणजे इथलं जे रोजगार आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे आणि तो रोजगार निर्मिती त्याच्यावरच आमची आहे, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह भागतो. आणि या शेती शेतीचे सगळे शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांची तीच ही एकमेव मूळची आमची मागणी आहे की आमच्या क्षेत्रासाठी पाणी पाहिजे, दुसरं काही नाही. जे आमचं हक्काचं पाणी आहे ते पाहिजे. ते पाणी आम्हाला आमच्या आम्ही वारंवार मागणी केली, प्रत्येक खासदाराकडे आमदारकडे जाऊन आम्ही मागणी करतो, परंतु आमची ही मागणी आतापर्यंत अद्याप पूर्ण झालेली नाही. ती आमची मागणी आहे, ती आग्रहाची मागणी राहील. आमच्या आमच्या क्षेत्राच्या आमचा कोर कोरड भाग आहे, आमची ही कायम आग्रहाची मागणी राहील प्रत्येक याच्याकडे नेत्याकडे की आमचे पस्तीसशे एकोणनव्वद क्षेत्र हे खरीपासाठी पाणी आम्हाला द्यावं. आता आम्हाला सुभाष भामरे हे उमेदवार म्हणून राहिले तर आमचे गाव त्यांच्या मागे बिलकुल राहणार नाही, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आम्हाला आमच्या आता तळागाळातला नेता, आमच्या आम आमचे प्रश्न जाणणारा, त्याला ज्या आतली गोष्ट मुळातली गोष्ट माहिती आहे, त्याला इथल्या इथल्या एरियाची गोष्ट माहिती आहे, इथला बागलांचा भूमिपुत्र आम्हाला निवडायचा आहे. बागलांचा भूमिपुत्र जो असेल त्याला इथल्या लोकांचे प्रश्न माहिती आहेत, इथल्या लोकांच्या समस्या माहिती आहेत, इथले लोक त्याला जाणून आहेत की इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, इथल्या लोक नक्की इथला प्रॉब्लेम काय हे त्याला माहिती आहे. तो उमेदवार आम्हाला निवडायचा आहे आता. आणि तो उमेदवार आम्हाला दिगावकर साहेब आहेत आणि दिगावकर साहेबां ते मातीतून वरती गेलेला माणूस आहे, उच्च शिक्षित माणूस आहे आणि तोच माणूस आम्हाला पाहिजे. आता दुसरा उमेदवार आम्हाला नको पाहिजे, हेच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
प्रताप प्रतापराव दिगावकर यांच्याविषयी बोलायचं झालं तर उच्च शिक्षित आहेत, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि शेतकऱ्यांचे खरे प्रश्न जाणून घेणारा नेता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण त्यांनी जवळजवळ द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांपासून तर बरेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे जे बुडाले होते ते त्यांनी जवळजवळ नऊ कोटी रुपये साहेबांनी काढून दिले होते आणि शेतकरी अतिशय समाधानी आहेत साहेबांविषयी. आणि शेतकऱ्यांचे खरे कैवारी नवे नवे सगळं म्हणजे पूर्ण सुशिक्षित बेरोजगार असो कुणीही असो, कुणी साहेबांकडे समस्या घेऊन गेलं तर साहेबांनी त्याचं नक्कीच निरसन केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रताप प्रतापराव दिगावकर साहेब हे आमच्यासाठी अतिशय मोलाचे आहेत आणि त्यांना खासदारकीसाठी तिकीट मिळावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
महाराष्ट्रातील मा नाशिक जिल्ह्यातील ह्या मालेगाव तालुक्यातील मुंगसे गाव आणि हा जो काही परिसर आहे याला कांद्याची पंढरी म्हटलं जातं. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांनी अनेक वेळेस आंदोलनं केली, राज्य सरकार असेल केंद्राकडे असेल त्यांच्या हमीभावासाठी मागणी करण्यात आली. आता निवडणुकीच्या तोंडावर, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. नेमक्या या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय अपेक्षा आहेत आपल्या खासदाराकडनं ते त्यांच्याकडे जाणार आहे. सर, कांद्याची पंढरी म्हटले जाते, तुम्ही उद्योजक आहात, शेतकरी आहात, कशा अडचणींना सामोरं जावं लागतं? एक खासदार म्हणून तुम्हाला कसा उमेदवार अपेक्षित आहे?
खासदार म्हणून सुभाष भामरे हे मुंगशाला आलेच नाही पाच वर्षापासून. त्याच्यानंतर आम्ही वारंवार तक्रारी केल्या.
अ, रस्ता रोको केला आणि आमच्या पाण्याची अडचण आहे, आमच्या मुंगशे गावाला मार्केट आहे, हायवे रस्ता आहे, सर्वात ॲक्सिडंटांचा प्रमाण जास्त प्रमाणात आहे. हे कधीच खासदारांनी लक्षात घेतलेले नाही, कधी मुंगशाला आले नाही. तर अ, आता इथून पुढे जे उमेदवार येणार आहेत त्यांना पण आमची हीच मागणी राहणार आहे आणि चांगला उमेदवार लक्ष देणारा यावा ही आमची अपेक्षा आहे.
कसा उमेदवार असला पाहिजे तुमच्याकडे?
कामं करणारे पाहिजे, लोकांचे, सर्वसामान्य लोकांचं काम करणारे उमेदवार पाहिजे, सामान्य लोकांचे.
सामान्य लोकांचे
निश्चितपणे कांद्याची पंढरी म्हटली जाते, कांदा उत्पादक शेतकरी, खासदारांनी इथं भेटी दिल्या नाहीत, अनेक वेळेस आंदोलनं झाल्या, बऱ्याच गोष्टी झाल्यात, परंतु आतापर्यंतच्या काळात जे काही खासदार झालेले आहेत किंवा आता जे खासदार आहेत, विद्यमान खासदार, यांना आपण अनेक वेळेस संधी दिलेली, या संधीचं त्यांनी सोनं केलं का? त्यांना जे काय अपेक्षित तुमच्या अपेक्षा तर पूर्ण झाल्या?
त्यांना निवडून आता जवळ दहा वर्ष झाले सुभाष भामरेला, पण आतापर्यंत कुठलंही काम केलं नाही त्यांनी. आमच्या मतदारसंघामध्ये कुठे झालं नाही. आणि आमच्या गावाला ते वांजूळ पाण्याचं पाणी दुसरे लोक घेऊन गेले, ते आमच्याकडे येणार होतं, पण दुसऱ्या माणसाने वळून तिकडे गेलं येवल्याकडे, ते पाणी आम्हाला मिळायला पाहिजे होतं, ते सुद्धा त्याने प्रयत्न केले नाही. तर त्यामुळे आम्हाला काही ते आता बरोबर वाटत नाही.
आम्ही प्रचंड नाराज आहे.
नाराज.
एकंदरीतच पाहायला गेलो तर आपण असं म्हणतो की खासदार जो असतो तो लोकांचा प्रतिनिधी असतो, जनतेचा सगळे प्रश्न जे असतील ते त्यांनी पटलावर मांडले गेले पाहिजे आणि लोकांना न्याय दिला गेला पाहिजे. एकूण तुम्ही आतापर्यंत खासदार सुभाष भामरेंना अनेक वेळेस संधी दिली, आता नेमकी तुमची अपेक्षा ज्या काही खासदाराकडनं आहेत त्या बोलून जरी दाखवल्या असली, आता तुम्ही कशा पद्धतीने खासदार निवडून देणार?
सर्वसामान्यांचं जे काम करतील, समजा आमची जी अडचणी आहेत मुख्य, आता जे डॉक्टरांनी मांडलेत पाण्याच्या संदर्भात, त्यात मुख्य अडचणी आहेत आमच्या. आणि जे आता आप्पा पण बोललेत की ॲक्सिडेंटचं प्रमाण आमच्या रस्त्यावर जास्त आहे, तिथं ओव्हरब्रिजची गरज होती. त्यावेळेस पण आम्ही बाबांना दोन तीन वेळा निवेदनं दिलेली आहेत. माझ्या माहितीनुसार दोन तीन पाच सहा वेळा दिले असतील कदाचित. पण बाबांनी आतापर्यंत याच्यावर तर काय ॲक्शन घेतले काही गेलेलं नाही आहे.
प्रश्न संसदेत कुठे मांडलं?
आणि असं वाटतं आम्हाला एकदम गरीबातला गरीब किंवा चांगला असा सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेणारे कुणी नवीन खासदार आले तर आम्हाला अडचण नाहीये.
निश्चितचपणे डॉक्टर सुभाष भामरे यांना आपण दोन वेळेस संधी दिली, त्यानंतर ते त्यांच्या प्रश्नांना खरे उतरले नाहीत. लोकांची जी काही प्रश्न आहेत ती कायम आहेत, लोकांच्या समस्या कायम आहेत. मुंबई आग्रा महामार्ग या गावाला लगत आहे, इथं मोठं अपघातांचं प्रमाण होतं आणि या संदर्भात देखील मागणी करण्यात आलेली होती, ती मागणी अद्याप पूर्ण झालेली नाहीये. सर, अनेक प्रश्न जसं समोर येत आहेत, अनेक असतील, युवा युवकांसाठी काय योजना केल्या गेल्या पाहिजेत असं वाटतं? कारण तरुण देखील एक मतदार आहे आणि त्याला देखील वाटतं सगळ्या गोष्टींचं की काय योजना झाल्या.
मी जगदीश सूर्यवंशी, उपसरपंच, ग्रामपंचायत मुंगसे. आज जसे बाकीच्या लोकांनी सांगितलं त्याचप्रमाणे सुभाष बाबांबद्दल नाराजी आमची अशी, आम्ही पर तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, भाजपाचं काम करतोय. म्हणजे शेवटी लोक आम्हाला विचार आहेत, तुमच्या पक्षाचे खासदार आहेत, ते असे काम झाले पाहिजे होते. त्यावेळी आम्हाला काही वेळा बो- बोलता येत नाही.
खाली.
इथला प्रश्न युवकांचा असा आहे, त्यांना सार्वजनिक वाचनालय असो, आज मुलांचे शिक्षण वगैरे त्याच सार्वजनिक वाचनालय कुठले काही नाही. आतापर्यंत फक्त एक दहा लाखाचं शेड म्हणून इथं सुभाष बाबांच्या याच्यातून माध्यमातून तयार झालेलं आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्वलंत कोणता आहे शेतकऱ्यांचा, त्याच्यात पाणी आणि कांदा. आज आमच्या मुंगसे गावात कांदा मार्केट पण आहे आणि कांदा उत्पादक आहेत. तर कांद्याची जी निर्यात बंदी होते त्यावेळेस खासदार साहेबांचं काम काय आहे की आज आपला हा जो मतदारसंघ आहे, आता ज्यावेळी आठशे नऊशे हजार रुपये कांदा गेला, आता आणखी पंधरा दिवसापूर्वी कांदा निर्यात कांदा निर्यात बंदी उठवली, पण ते व्यापारी म्हणतात ती निर्यात बंदी फक्त ती काय हवेत गोळ्या झाडण्यासारखी गंमत आहे, त्याच्यामुळं त्यावर नाराजी आहेत.
आम्ही प्रचंड नाराज आहेत खासदार.
तुम्ही कुठलं काही काम करू नका, आमचं असं म्हणणं आहे. आम्ही बी स्वतः बीजेपीचा कार्यकर्ता आहे, पण आमचं म्हणणं आहे तुम्ही रस्ते वगैरे ते ते महत्व देण्यापेक्षा शेतकऱ्यांचा प्रश्न, कांदा, पाणी हे काम तुम्ही करा, अशी आमची रास्ता अपेक्षा आहे.
आमची बेसिक
निश्चितच पाहायला गेलं तर कांद्याचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात इथं पेटत असतो. अनेक वेळेस अडचणी निर्माण होत असतात. कांद्याला भाव नाही मिळाला तर शेतकरी रास्ता रोको करतात, शासनापर्यंत या गोष्टी पोचत असतात, परंतु थोड्याशा प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा दिला जातो. पण ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना आपला हमी भाव मिळाला पाहिजे, तो मिळून येत नाही. या संदर्भात खासदारांच्या बाबतीत या लोकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. सर, जर डॉक्टर सुभाष भामरे यांना खासदारकीचं पुन्हा संधी मिळाली, त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय असणार आहेत?
मला असं वाटतं बाबांनी एक वेळेस सुद्धा अजून अ, अ, म्हणजे केंद्रात कधीही अ, कांद्या निर्यातीवर बोलले नाही संसदमध्ये. तर निर्यात बंदी उठवली पाहिजे होती. शेतकरी एवढा नाराज आहे की आता बाबा नकोच असं म्हणताय,
बाबा म्हणजे परत बाबा परत दिली तर बाबा.
कारण शेतकऱ्यांची फार मोठी नाराजी आहे. कारण निर्यात आज जर निर्यात बंदी उठवली असती तर आज कांदा तीन ते चार हजार रुपये क्विंटल विकला गेला असता, शेतकऱ्यांना चांगला मोबदला भेटला असता. आज म्हणजे बाबांबद्दल फार वातावरण खराब आहे असं मी सांगतो.
निश्चितच आता या आगामी काळामध्ये नवीन खासदार होतील, नवीन कोणाला तरी तिकीट मिळतील, आज सांगू शकत नाही संधी कोणाला मिळेल, पण तुमच्या नजरेत आता नवीन असलेला खासदार म्हणजे काय गुण असले पाहिजेत, तो कसा असला पाहिजे?
साधारणपणे ग्रामीण एरिया म्हटलं की शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीवर नगदी पीक देणारा आमचा जो एरिया आहे या एरियात कांदा हे मुख्य पीक आहे आणि कांद्याचं पहिल्या दिवशी चार हजार पण जातो आणि दुसऱ्या दिवशी बाराशे रुपये होतो रात्रीतून. तेच उत्पादन ते शेतकरी करणारे आहेत त्यांना फार मोठा धक्का पोचतो. तर अशी गोष्ट घडायला नको म्हणून जो काही त्या ठिकाणी रेट ठरवला जातो तो फिक्स असावा, एवढं त्यांनी एका खासदारांनी केलं पाहिजे.
हो, तिथं प्रश्न मांडला पाहिजे की बा एका रात्रीतून शेतकऱ्याचं इतकं मोठं नुकसान होऊ शकतं, याच्यावर काहीतरी प्रतिबंध घालण्यासाठी त्या ठिकाणी जे आपले रेट आहेत ते रेट फिक्स केले पाहिजे.
केंद्राच्या वतीने तर केंद्राच्या बाबतीमध्ये जर म्हटलं, जसं आता खासदारने रेल्वेचा मार्ग इंदूर मनमाड इंदोर रेल्वे आहे, या रेल्वेचा मार्ग प्रश्न जो तो मार्गी लावला असं म्हटलं जातंय.
हो, केंद्राच्याच बाबतीत नाही, तो जरी म्हटलं तर त्यांनी मनमाड धुळा मार्ग हा मार्ग त्यांनी सुरुवातीला स्वीकारला होता, त्याचं कुठेही काम चालू नाहीये. आणि ते जे नागपूर वगैरे मार्ग आहे तो या ठिकाणी मालेगावपासून फार अंतरावर पडतो आणि शेतकऱ्यांचा जो काही माल आहे तो ट्रान्सपोर्टसाठी आम्हाला उपयोग आहे, रेल्वे आली असेल की म्हणजे समजा या ठिकाणी रेट कमी पडले असते, दुसऱ्या ठिकाणी जास्त आले तर तो तो फायदा झाला असता. एवढ्यासाठी रेल्वे सुद्धा आवश्यक होतीच ती, पण काही झाले नाही इतक्या वर्षात.
आणि निश्चितच पाहायला गेलं तर लोकप्रतिनिधी ज्यावेळेस लोक निवडून देतात, राज्यसभेवर असतील, लोकसभेवर असतील किंवा विधानसभेमध्ये असेल, ज्यावेळेस लोकप्रतिनिधी निवडून देतात त्यास खऱ्या अर्थाने लोकांची कामं झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न आहे विजेचा आहे, हमीभावाचा आहे आणि पाण्याचा प्रश्न आहे. मुळात ही प्रश्न जर सुटली तर शेतकरी राजा हा कधीच हतबल होणारा नसतो. परंतु मत मागण्यासाठी राजकीय लोक पायपीट करतात, परंतु एक वेळ सत्तेवर गेल्यानंतर शेतकरी राजाकडे ढुंकून देखील पाहिलं जात नाही. असाच अनुभव धुळे लोकसभा मतदारसंघातील या मालेगाव तालुक्यातील मुंगसे गावातील लोकांनी व्यक्त केलेला आहे. अनेक ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली. आता येत्या निवडणुकीमध्ये नेमका उमेदवार कसा येतो, समजा डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा संधी मिळाली तर डॉक्टर सुभाष भामरे खासदार म्हणून या गावांना किती न्याय देतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन गणेश पाटीलसह विशाल ठाकूर, Maza Maharashtra न्यूज, मालेगाव.